हॅलो
हॅलो हॅलो, हा धनंजय.
हॅलो वकील साहेब. हा बोला.
हॅलो, येस येस, ते पाहिलं मी. तुम्हाला म्हणलं ना, ते दाखल करताना प्रिंटरवर सही येण्यासाठी, ओके, तुमची कोरी पान माझ्याकडे शिल्लक ठेवून ते फक्त ऍडजस्ट करण्यासाठी केलेलं आहे. ओके, तुम्हाला मी आता पाठवलं.
कशामुळे केलं पण चुकीचं तसं तुम्ही? नाही नाही, चुकीचं कशामुळे केलं?
हो ना, ह्याच्यावर प्रिंटरवर फक्त सही येण्यासाठी केलेली आहे.
कशामुळं पण ऐका ना, डुप्लिकेट कशामुळं?
हा,
मी मी तुम्हाला ज्यावेळेस काही करायचंय त्यावेळेस तुम्ही मला इन्फॉर्मेशन द्यायला पाहिजे ना की मी करायला लागलोय फायनल, मला ते वाचून दाखवायला पाहिजे होतं.
बरोबर बरोबर आहे. थोडं कन्फ्युजन झालं, मी म्हणलं ना इव्हन.
तुम्ही चुकीच्या पद्धतीनं, ऐका ना, माझं ऐकून घ्या, तुम्ही चुकीच्या पद्धतीनं असं करण्यामागचा काय हेतू आहे?
हा हा
आता मी कुणाला, ऐका ना, आता माझी गोष्ट ऐका तुम्ही, मला बोलू द्या, तुम्ही नका बोलू.
काहीच हेतू नव्हता. मी काय म्हणलं,
तुम्ही तुमचं काम केलंय, तुम्ही त्याच्यात डुप्लिकेट सह्या करून तुम्हाला मेन्शन केलं मी आता की तुम्ही डुप्लिकेट सह्या केल्या.
हा बोला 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 बोला.
तुम्ही म्हणले कुठं केल्या? तुम्ही आता लगेच म्हणाले की हो मला तिथं ते केल्या म्हणून मी ऍडजस्ट होण्यासाठी, पण त्याच्यातले मुद्दे वगैरे सगळं माहित पाहिजे तुम्हाला दाखल करायला.
कुठं? ऐका ना, मी तुम्हाला आताच पाठवलं.
तुम्ही
तुम्हाला काय म्हणलं मी साहेब? ओके ओके, ते प्रिंटवर हे करण्यासाठी, ऍडजस्ट करण्यासाठी तुमचे तुमचे पेजेस माझ्याकडे सगळे तसेच आहे.
ओके काहीच नाही झालं हो. ऐका ना, ऍडजस्ट कशाला करता?
तुम माझ्याबद्दल तुम्हाला म्हणलं ना, मी आताच तुम्हाला खेद पण व्यक्त केला.
हं? आणि याची ऐका ना, दाखल करताना तुम्ही
आणि विड्रॉ पण केलं इव्हन. हा, मान्य आहे ना, मान्य आहे.
या मान्य करून उपयोग नाही ना.
मी काय म्हणतो धनंजय,
माझं म्हणणं आहे का, तुम्ही याचिका दाखल करताना तुमचं काम होतं का नाही, ह्याच्यामध्ये काय काय मुद्दे आहेत, काय घेतलेत, मग तुम्ही एवढं मग एवढं तुम्ही ऐका ना,
हा हा, मान्य आहे. हो ना, मग म्हणूनच विड्रॉ केली ना आपण, म्हणूनच विड्रॉ केली. त्याला नंबर पण पडला नव्हता, सर्क्युलेशन पण घेतलं नाही त्याच्यात इव्हन.
हा ना, आणि कसं काय करायचं त्या गोष्टीचं?
ओके,
आता ते मी प्रश्नाची उत्तर देऊ ना. हा
नाही नाही नाही, तुम्ही काय करा, तपास यंत्रणा अडथळा नाही म्हणून विड्रॉ केलं म्हणायचं, एवढंच तुम्ही हे करा, बाकी काहीच नाही तुम्हाला सांगतो.
हा हा
ओके, एवढंच तुम्ही हे करा.
हं?
हं? माझ्या छोट्या भावाकडे बाबा तुम्ही म्हणल्यासारखं आता बोललो मी तुम्हाला, सॉरी पण म्हणलं.
दाखलच अहो, पण ते उत्तर देण्या, सॉरी म्हणून उपयोग नाही, उत्तर देण्यापेक्षा तुम्ही दाखलच करायचं नाही ना ते. हा
नाही, मान्य आहे ना. मी काय म्हणलं, इव्हन विड्रॉ केली माझ्याकडून, तुम्हाला म्हणलं ना बाबा चूक झाली होती. ओके, तुम्हाला त्यावेळेस पण बोललो मी, विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. ओके, थोडं व्हॅकेशन बेंच असल्यामुळे आम्ही फास्ट मूव्ह केलं.
हा, मग
ओके, एवढंच तुम्ही हे करा, बाकी एक माझी चूक म्हणून पदरात पडून मला माफ करा, एवढंच मी सांगतो. ओके.
ओके झाला.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.